सुटला आई जाण्या देवीच्या अतिनिमित्त आयोजित केलेलो कातरखाड भव्य देव आणि या मैदानातील फायनलचा फेरा सुटला लढत चालू आहे सुंदर गाड्या सुंदर याच्यामध्ये सुंदर अशी लढत चाल दोघात अतिशय सुंदर लढत आहे पड्याल साय आडाल सर अतिशय सुंदर लढत चाले का कुणी घेतला एक नंबर पड्याल होते मासेराज निमगावकर आणि आडाल होते तांबळेकर उरळी देवाची उरणे वरखीकर सनी ड्रायवर आणि पड्याल होता नाना ड्रायवर ड्रायव्हर ड्रायव्हर बैला भाईला, बैलांच्या मध्ये लढत झाले पंचांचा निर्णय आणखी डोळ्याच पानं फेरणारी लढत झाली फायनलची दोन गाड्यांमध्ये अट्या आणि तटीची लढत झाली फायनल सरी कोण झाला एक नंबरचा मारकरी पड्याल होते माशिरोसकर निमगावकर आणि आणलेल होते तांबे उरली देवाची वडकी